हॅलो नमस्ते, Saniya.lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. तुम्हाला सांगते, माझं जे आहे ना स्वयंपाक वगैरे पूर्ण आवरलेला आहे बरं का, आणि पिल्लाला स्कूलमध्ये घेऊन जायचं आहे. तर आता सध्या जे आहे ना तुम्हाला सांगते, काम आवरायचं म्हणलं की खूप काही हे होऊन जातं. सकाळपासून जे आहे ते कामाला स्टार्ट होते. एकदा कामाला स्टार्टिंग झाली की मग तिथून पुढे दिवसभराचं खाणं पिणं सगळं झालं त्यामध्ये. आणि आता सध्या जे आहे तर चाललं आहे माझी इथली साफसफाई. पहा, एक एक उचलून ठेवूच तर जे आहे ते काही ना काहीतरी पडत राहतं असं आहे. म्हणजे स्वयंपाक हे आवरलेला आहे, मिस्टर गेलेले आहेत. काय झालं माहिती का, थोडंसं जे आहे तुम्हाला लेट झालं सकाळी उठायला. आजचा काय झालं माहिती का, मी रात्री मला असं वाटलं की माझ्या हाताने अलाराम मी लावून ठेवला, पण कधी कधी काय होतं माहिती का की असं वाटतं ना आपल्याला की हां मी हे हे काम केलं आहे आणि त्यानंतर जे आहे ऑटोमॅटिक काय बोलतो आपण की ते राहून जातं, तसं झालं मला. आणि मग त्यामुळे जे आहे मला उठायला खूप लेट झाला. आणि त्यांना सात वाजता जायचं होतं तिथं, त्यांना आज थोडासा लेट झाला. म्हणजे काय तुम्हाला सांगते आठ वाजता गेले ते माझ्या चुकीमुळे. कारण की आणि काय होतं माहिती का, त्यांना असं वाटतं रोज उठते, पण कधी कधी म्हणताना हो की आपल्याला पण थोडासा का होईना पण कंटाळा येतो, तसं होतं. असं चला तर काय काय असताना पण झालं, खूप छान वाटलं. आणि काय करणार, कधी कधी होते माणूस जर नाही, सगळ्यांना कधी ना कधीतरी थकवा येतोच, किती पण नाही म्हणू द्या, असं आहे. तर इकडे चाललंय माझं भांडे घासायचे आहेत, भांडे घासायचे आहेत, फरशी पुसायचे आहे, बरेच काही कामं जे आहेत राहिलेले आहेत. आणि सध्या चाललं आहे आवरावर. इथलं एकदा माझं आवरून झालं ना की मग बघा माझं जे आहे तर नंतर काही काम राहत नाही. म्हणजे काय होतं माहिती का, कालच हळदीचा पुडा मी जे आहे तर फोडला होता, मसाला डबा भरायचा राहिला आहे. मसाले इथे सगळेच वाढलेत, मसाले डब्यातले घासून घेतला आहे डबा. तर त्यामुळं काल काय केलं माहिती का, थोडासा टायमिंग होता, मसाला डबा स्वच्छ करून घेतला. मग त्यामध्ये जे आहे तर मसाले येते भरायचे राहिलेले आहेत, म्हणलं अगोदर सगळे काम करून घेते घरातले आणि त्यानंतर मसाला डबा भरून घेते. आता आहे हळद माझ्या हातात, तर लगेच भरून टाकते. असं आहे, असं चला काय कर, एक काम करीन म्हणलं ना खूप सारे काम असतात, ते पण करायचं. आणि आज पिल्ल्याच्या स्कूलमध्ये जे आहे तर हळदी कुंकाचा कार्यक्रम ठरले आणि साडेतीन वाजता जे आहे तर स्कूलमध्ये पण जायचं आहे बरं का मला, तुम्हाला सांगते असं. आणि स्कूलमध्ये गेलं की मग तिथं जर का गेलं ना तर खूप वेळ होणार, कारण की काय असतं माहिती का, हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणलं की तिथं खूप सारे जे पालक आहेत ते सगळेच आलेले असतात. त्यामध्ये सर्वांना हळदी कुंकू गिफ्ट असतं, काही काही असं असतं. तर छान वाटतं माहिती आहे, हा महिना खूप छान वाटतं. आणि आता आमच्या इकडे पण काय होतं माहिती का, संक्रांत झाली आहे आपली, पण तरी पण हळदी कुंकाचा कार्यक्रम जे आहे ना तो केला जातो. असं म्हणजे लेडीजला घरी बोलवायचं, काहीतरी भेटवस्तू घ्यायची, संक्रांतीच्या दिवशी पण द्यायचं आणि असं पण द्यायचं.
तर असं आहे. आणि रात्री पहा ठेचा करून केलं होतं आणि त्यात ठेचा खायचा म्हणलं ना सगळे नुसते हा हाच करताना ह्या मिरच्या खूप तिखट होत्या. काय झालं होतं काय माहिती, थोड्याशा लालही होत्या आणि खूप तिखट होत्या. त्यामुळे ते ठेचा फक्त मिस्टरच खाता, बाकी मुलं वगैरे कुणी खात नाही. आणि किती थोडासा करून करून किती खाणार मला सांगा. त्यांनी एवढंच खाल्लं आहे, फक्त मी एवढंच केलं होता, जास्त केलं नव्हता. त्याच्यामध्ये जिरे लसूण सगळं घातलेलं आहे, फक्त कोथिंबीर घातलेली होती का तर कोथिंबीर नव्हतीच रात्री. असं असं चला मी अगोदर भांडे घासून घेते, त्यानंतर बाकीचे काम म्हणजे फरची वगैरे पुसून घेते, त्यानंतर बाकीचे काम. आणि आत्ताशी जे आहे ना तुम्हाला सांगते कुठंतरी मी निवांत झाले बरं का, म्हणजे पूर्ण काम आवरलेलं आहे. तुम्हाला दाखवते. हां, गॅस वगैरे आवरून घेतलेला आहे, इकडचा आवरलेला आहे, भांडे घासून झालेले आहेत, पोछा लावून झालेला आहे आणि आता फक्त राहिलेलं आहे काय इथलं एक आवरायचं राहिलेलं आहे. आणि इथं जे आहे ना तर मी हे हे करून ठेवत आहे, एवढं एक आवरायचं राहिलेलं आहे. टावेल आहे, स्टॉल आहेत आणि घड्या घालायच्या आहेत. याचं काही नाही, हे इथंच असते. हे म्हणजे मेकअपचं सामान आहे, त्यामुळे हे इथंच लागते. आणि माझ्याकडून काय झाले माहिती आहे का, मोठा आरसा जे आहे ते दार लावून घेते. काय झाले माहिती आहे का, ते धूळ येते आतमध्ये खूप, दार जर का उघडा असेल तर असं आहे. तर मला सांगते. आणि काय झालं, माझ्याकडून ना मोठा आरसा जे आहे ना तो तुटला आहे. तर आता बघू रविवारी त्यांना सुट्टी असेल तर घेऊन येईल, कारण की असं जर का घेतलं ना तर खूप महाग देतात. आणि त्यांचे ते असताना मोठे दुकान त्यात जाऊन घेतलं ना मग स्वस्त भेटतो तिथं. स्वस्त म्हटलं तरी बी दोन अडीचशे रुपये तर सहज लागतात असं. मग त्यामध्ये जे आहे ते मी छोटासाच आणला आहे सध्या तरी असं आहे. आणि आज बाळाला जे आहे ते ड्रेस वेगळा होता बघा. आधी कपडे काढून घेते, ते म्हणताना काय चालू आहे, हा इथला आवरत आहे, दिसलं का, आवरणं चालू आहे. काय करणार सांगा. आणि इथलं काय होतं माहिती का, किती पण आवरू द्या, मुलं संध्याकाळी आल्यावर टेबलवर बसता, हे अभ्यासासाठी इथंच बसलेले असतात, त्यात मेकअपचं सामान असतं, पिल्लू पण घेतं काही काही गोष्टी त्यामध्ये जे आहे तर मग. आणि माझं पण कसं असतं, काही पण आलं की मशीनवर ह्याच्यावर ठेवून देते मी, माझं पण सांगते, ते दोघं नाहीत बरं का, तर मी पण तशीच ठेवून देते. ती सवयच लागलेली आहे, कुठूनही आलं ना तर आपण घ्यायचं आणि मशीनवरती ठेवून द्यायचं असं आहे. काय करणार, एका आपण म्हणतो ना एखादी कुठली तरी आदत असते, तशीच मला आदत आहे. इकडचं इकडचं तुम्हाला सांगते, कुठलंही काय घेतलं की घ्यायचं आणि इथं ठेवून द्यायचं, नंतर मग ते मला चावरावं लागतं असं आहे. अर्धे भांडे मांडे लावून ठेवलेत बरं का, आणि तिथं कपड्याच्या घड्या घातलेल्या आहेत त्या पण व्यवस्थित ठेवून द्यायच्या आहेत फक्त असं. चला तुम्हाला बोलत बोलत जर का कामं केलं तर पटकन होऊन जातं, नाही तर मग काय होतं कधी कधी. आणि रोज काम आहे हो, किती बी आवरलं तर. मुलांचं स्कूल वायलीच. आणि आता ज्येष्ठ दोन वाजलेले आहेत आणि मला आज हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी तुम्हाला तर म्हणलं की जायचं आहे पिल्ल्याच्या स्कूलमध्ये. पाहू आता पटकन आवरून घेते, त्यानंतर माझ्या स्वतःचं आवरते आणि नंतर लगेच जाणार आहे, कारण की तिथे गेलं ना की खूप लेट होतो घरी यायला. मग हे घरचं काम जर काय राहिलं तर. आणि आज पिल्ल्याच्या स्कूलमध्ये जे आहे ना शिकवत नाहीत बरं का, त्यामुळे पिल्लू बोलत होते की मम्मी आज मला नको जायला. हे पहा मान्यवरचं आताच आवरून घेतलेले आहेत मी, साफसफाई करून घेतलेली आहे, डबे वगैरे पुसून ठेवलेले आहेत. काय करणार सांगा बरं. नको म्हणत होती मला आज जायला, तिला म्हणलं बाई नको सुट्टी नको घेऊ जाय. मग आता तिला घरी आणून सोडीन, नाही तर मग तिला पण तिथंच घेऊन बसेल, कारण की घरी यानंतर रिटर्न वापस जा कधी कधी मग आपल्याला पण नको वाटते. त्यामध्ये जे आहे तर मग पिल्ल्याला तिथंच घेईन. तर चला असं आहे. सगळ्यात अगोदर मी जे आहे आता थोडंसं जेवण करून घेते, कारण की काम तर पूर्ण आवरलेलं आहे, तुम्हाला माहितीच आहे. हे पहा पाठीमागचं पण झालं आवरून, दिसलं का. आता हे इथं घड्या राहिलेल्या आहेत, त्या टावील्या आहेत, त्या बाहेर नेऊन टाकायच्या. आता आत्ता माझं सगळं काम जे आहे ते आवरलेलं आहे. अगोदर आता पोटापाण्याचं बघते, त्यानंतर पिल्ल्याच्या स्कूलमध्ये जाते, तोपर्यंत लगभग तीन वाजत येतीलच असं सांगते, कारण की तिथे जायला जायचं तर पंधरा मिनटं लागतं, पण थोडंसं जे आहे ते दहा पंधरा मिनटं मी थोडंसं लेट जाईल. का तर काय होतं माहिती का, सगळ्यात अगोदर गेलं ना की कधी कधी जास्त लेडीज लवकर येत नाहीत आणि मग त्यामध्ये आपल्याला खूप वेळ तिथं जे आहे ते बसून राहायला लागतं. आणि कसं असतं माहिती का, सोबत जर काय असेल तर काय वाटत नाही, पण जे माझी मैत्रीण आहे तर ती सध्या जी आहे तर येणार नाही आहे, तिचा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे ती काही हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला येणार नाही. आणि तिथे जोडीदार नसलं की तुम्हाला आता माहितीच आहे, आपल्याला कुठं बी गेलं तर कुणा कोणतरी बोलायला पाहिजे, खास म्हणजे मैत्रीण पाहिजे, आहे की नाही. तर असं आहे. असं चला आता बघेल तिथे गेल्याच्या नंतर काय होते काय नाही. सगळ्यात अगोदर तर मी जेवण करायला जेवण करून घेते.